राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बरेच दिवस झालं काय आतली गोष्ट सांगितली नाही. आजच्या स्टोरीमधून आतली गोष्ट तर सांगणारच आहे, पण जेवढं गरजेचं आहे तेवढंच आत घ्यायचं, बाकीचं सोडून द्यायचं. तुमच्या बाकी सगळं डोक्यात आलेलं आहे आंघोळीतला विषय कसा असतो ते. मीनाक्षी घटना आहे कर्नाटक शहरातील बंगळुरू हा त्या ठिकाणची. ही जी मीनाक्षी आहे ना, ही जाणून घेतली की तुम्हाला अख्खी कथा कळली म्हणायचं, स्टोरी अख्खी कळली. 7 जून 2025ची घटना आहे, पण ती अशी कुठली घटना काय एकाएकी घडत नाही. त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण आणि कशामुळे काय होतंय हा आपण आता सविस्तरपणे इसकाटून बघू. मीनाक्षी ही मुळातच दोन नवरं सोडलेली बाई. नशीब तिला पोरसोर नव्हतं. सोडण्याचं कारण हे तिच्यामध्ये असलेलं मदनवायू म्हणा किंवा अति शरीर संबंधाची सवय. हा मग ती काही एकाने बागत नाही. शिवनवरा फेल, दुसरा फेल, हा ती नांदतच नव्हती, डायरेक्ट घरी. आता ही अशी पोरगी म्हणली की आईबापाला बी त्रास होतो, तुम्हाला खरं सांगतो की बाबा तिला वाटतं ही कुठंतरी बियाद नांदावा, पोरं बाळ व्हावा, प्रपंचात गोतावा, पण तसं बऱ्याच जणींच्या बाबतीत होत नाही. त्याचं कारण म्हणजे अक्कल कमी, अभ्यास कमी, वाचन कमी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण कमी. हा काही जण असे आहेत, कोण कशासाठी जगतं, कोण खाण्यासाठी जगतं, कोण पैशासाठी जगतं, कोण लेकराबाळासाठी जगतं, कोण फक्त वासनेसाठी जगतं. अशी दुनिया आहे आतली, अशी लोकं आहेत, ध्यानात ठेवा. तशी ही बाई दोरी कापलेल्या पतंगावानी इकडून तिकडं तिकडून तिकडं, ती शिफ्टी बी गुंडाळली तिला मागून मागून, ते तपासच नाही, वारं सुटन तिकडं निघायचं आपलं तोंड घेऊन. अशा प्रकारची ही मीनाक्षी. ती हमेशा अशी व्यक्ती एका नवीन व्यक्तीच्या शोधात असते किंवा एखादा चांगला परफेक्ट टायमिंगवाला कोण आहे का, अर्धा अर्धा तास पार मुरगाळू मुरगाळू काढून घाम काढणारा कोण आहे का, हा ते काय प्रत्येक पुरुषाला शक्य नसतं. अशी ही बाई काय आपल्याला त्याच्याबद्दल तसं असण्याबद्दल काय ऑब्जेक्शन घ्यायचं कारण नाही. पण ह्या जगामध्ये ज्यांनी कपाळ दिलं त्यांनी बाशिंग दिलेलं आहे, ज्यांनी चोच दिली त्याला त्याला त्यांनी चारासुद्धा दिलेला आहे. ती कुठून कशी कोणाची गाठ पडन काही सांगता येत नाही. चिन्नाप्पा, हा चिनाप्पा जाणून घेतला की स्टोरी अजून कळली तुम्हाला. चिनाप्पा हा कॅब ड्रायव्हर आहे, हा 14 खोडीचा माणूस आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या 3 बायका पळून गेलेल्या आहेत बघा. आणि त्या पळून जाण्याचं कारण, एकमेव कारण तुम्हाला सांगतो. कोणाची जीवनशैली कशी, कोणाची कशी आहे ही ध्यानात ठेवा. अशी पण पुरुष असतात, ध्यानात ठेवायचं.
आपली सेक्सची भूक भागवण्यासाठी किंवा आपला जो अतिसेक्स पाहिजे, आपल्याला अतिसंबंध पाहिजेत, हे भागवण्यासाठी बरीच लोक कोण गोळ्या खाणार, कोण व्यायाम करणार. लय म्हणजे शक्यतो ती अटॅक येणारी गोळी तर बरीच लोक खात्यात. हा, मेला तरी हरकत नाही, पण टाईट. हा, ह्याची मेथड वेगळी होती. सकाळपासून तो 6ला चालू व्हायचा कार्यक्रम. कशाला? कॅब चालवायला. पहिल्यांदा शाळेतली मुलं नेऊन सोडायचा. शाळेतली मुलं सोडून नेली की 8, 8:30पर्यंत तो 400-500 ते छापून मोकळा व्हायचा. छापून द्या, 2 ट्रिपा त्या हाणायच्या कॅबनी की मग ठराविक एका कंपनीचे कामगार कंपनीत पोचवायचे. हा, 5 वाजेपर्यंत ती पोरं घरी आणून सोडली की हा चांगला लय नाही पण 1,500-2,000 रुपये मोकळ्या मनाने हाणायचा. पैसे आले की माणसाला माज ऑटोमॅटिक तो काय बोलावं लागत नाही, तो मनानेच येतो. तो किती करायचा ही त्याच्या मनावर अवलंबून आहे. हा, मग त्यांनी काय करायचं, फक्त एकच क्वार्टर घ्यायची, 180 ml संध्याकाळची बरं का. घरी बायको असायची, त्या बायकोला ठरवून सांगितलं, दिनक्रम सांगतो कोणाचा कसा असतो. 6 वाजता त्यांनी क्वार्टर घेऊन घरी आला, पाणी घ्यायचं, फुटाणे घ्यायचं, बसायचं निवांत. बायकोला सांगायचं 7 ते 8, 8 वाजता मला जेवायला बरोबर पाहिजे. तासभर तो तेवढी हाणायचा, चांगला टिंग व्हायचा. मग त्याला 8 वाजता जेवणाचं ताट पुढे यायचं. आता त्यांच्यात जेवण कसं वेगळी पद्धत असते. भेंडी करत्यान, बटाटा करत्यान, फ्लॉवर करत्यान, मटण करत्यान, काय करत्यान ते करत्यान, पण त्याच्याबरोबर फक्त भात. <coughs> भात टाकला गप्पा गप्पा असं असं ती सगळी बोटं भरत्यात बघ. ते सावचं भात खाणं वेगळं असतं. असा करून गोळा एकदा मारला की कार्यक्रमच ओके त्या गोळ्याचा. इकडे इकडे गोळा गोळा तर टाकला आतमध्ये, गोळ्या मागं गोळ्या मागं ती जेवून झाला की तिथून निघणार गडी मग शतपावली करायला. अंधार पडलेला असायचा. थोडं एक 100-200 पावलं चलून इकडून तिकडून फिरून आला की त्या बाकडा असतात बघा टाकलेले बऱ्याचशा ग्रामपंचायतीची, महानगरपालिकेची स्ट्रीटचा दिवा असतो वर पिवळा, त्या ठिकाणी बसायचा. फिरून आला की तिथं बसायचा. वाजलेले असायच्या साधारण 9. तवर बायकोनी काय करायचं, भांडी कुंडी अमकं तमकं सगळं उरकाउरकी करायची. 9 वाजले की त्यांनी 9 वाजता तो मोबाईल चालू करा, त्याच्या अश्लील फिल्म लावायच्या. तो अर्धा तास डोक्यात दारू, अर्धा तास फुल गरम व्हायचा गडी. आता कशाला चालला, चालला ऊस तोडायला हा कोयता घेऊन. लक्षात आलं तुमच्या? घरी गेलं की ती पहिल्यांदा बायको बेडवर. हा, त्याच्या संबंधाची पद्धत ही अतिशय भयानक. त्याला वेगळ्या प्रकारे संबंध म्हणतात. ते बरेचसे लोक आता करत नाहीत ते, पण बरेचसे करतात.
ज्याची बायको जे मारहाण करतात, शिवेगाळ करतात बायकोला, ज्याच्या ज्याच्या घरात अशा बायका की त्यांना त्या नवऱ्याच्या नजरेत किंमत नाही, त्याला दाशीसारखं समजतात. ही जी पद्धत आहे ही असं की बाबा ते पुरुष थोडंसं बेफिकीर, पुढच्याच्या मनाचा जीवाचा विचार न करता, शरीराचा विचार न करता, वेदनांचा विचार न करता रोज अतिक्रमण करतात, पर डे रोज. त्या बाईला मनातून ती इतकी दुःखी की आपण फक्त भोगाचीच वस्तू आहे का, ती मनातून लय तुटते. ही दुनिया तुम्ही समजतात त्याच्यापेक्षा नीच आणि नालायक आहे, ध्यानात ठेवा. हा, कोण इस्त्रीचे कपडे घालून ज्या गिदरावने छाती काढून गावात फिरतोय ना, यो त्याच्या बेडरूममध्ये कसं आहे त्याच्या बायकोलाच माहीत असतं फक्त, हे तुम्हाला नाही कळायचं आणि मला बी नाही कळायचं. शो तिच्या संग अनैसर्गिक संबंध करायचा, अनैसर्गिक जेली वापरायचा. आता विषय असा आहे की संमतीने तर बऱ्याच वेळा होत नाही, संमती आवश्यक आहे ना, होत नाही. पहिली म्हणली रोजच मरण आहे, काय गरज आहे बुवा, हा जगताला जगन दुसरं करीन नाही तर तशीच मरण, पण ही रोज अत्याचार कवर. पहिली गेली, दुसरी गेली, तिसरी गेली. ह्याचा हा असा कार्यक्रम अतिक्रमण करण्याचा. तीन तर गेल्या बाबा. मग आता शो उशी घेऊन झोपायला लागला नव्हताच. आणि याची गाठ पडली ह्या मीनाक्षीची, हिला मदन वायू आणि हे OTT all time tight मधला गडी. आता खैसाला नाही बायको आणि हाडळीला नाही नवरा, जॉईंट बी असा बसलाय परफेक्ट, सुलेचनची सुद्धा गरज नाही, परफेक्ट जॉईंट, लिखितचा तर प्रश्नच नाही. ती वर्षाची करणी असेल बा कदाचित. हा, ती आणि जॉईंट असला खतरनाक बसला ह्यो की ती म्हणली वा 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 पर डे, आणि ती बी असं आणि तसं एक नंबर. पण अनैसर्गिक संबंधाला त्या महिलेची, ह्या मीनाक्षीची सुद्धा विरोध होता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा, ती बस बोलताना चर्चा होती, बोलणं होतं. आणि हे काय तीन, हिचं दोन नवरे झाल्यात, तिचं तीन बायका झाल्यात. ते समजा लग्नाच्या तरी होता, नवरं समजा लग्नाच तरी होतं, हे फक्त लिव्हिनमध्ये होते. लिव्हिन म्हणजे फक्त ठोक्या करण्यासाठी एकत्र राहणे. आता बरीच मुलं त्याला इंग्रजी नाव बी देतात, काय मजा नाही त्याच्यात. फक्त शरीराची आग बागवण्यासाठी एकत्र खोंड्या करायच्या म्हणजे लिव्हिन. घरच्यांना माहीतसुद्धा नसतं पोरगी काय करते. पोरीच्या जे 3-4 पोरींच्यात राहत होती ती सोडून ती कधी पोराच्या रूममध्ये जाऊन शिरती यांना तपासत नाही, त्यांना लिव्हिन. हा, तर ती ठोकाठोकीचे संबंध त्यांचे आग शांत करण्याचे चालू असताना खुश, दोघं खुश, काय अडचण नाही. महिना 2 महिने 4 महिने वर्ष 2 वर्ष, थोडं तिडकं नाही, 4 वर्ष ते रिलेशनमध्ये राहिले. हा, म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात घ्यायची, एखाद्याला आग असल्यावर किती असते बुवा, खतरनाक. हा, काय बिडायची ती बिडा. यांच्या वयाकडे लक्ष द्या. या मीनाक्षीचं वय 34 वर्षे, हा झाला 49चा. हा, पण गडी OTT मधला ऑल टाईम टाईट चलू द्या.
पण यांना दोघांना विसरले होते बाबा ही जी लग्नाचं आता लग्नाचंच नाही टिकत, लग्नाचंच घटस्फोटापर्यंत प्रकरणं जात्यात, तर ह्यांचं ठोकाठोकीचा अनैतिक संबंध कवर टिकायचं बा? हा, ह्याच्यात कुठला प्रेम नाही काय नाही, ते प्रेम बिम गेलं, ती लय पाणी आलं तर मोठं त्या पाण्यात वाहून गेलं, प्रेम बिम तसलं काय राहिलं नाही आता. हा, रगडा रगडी रगडा रगडी राहिली फक्त, प्रेम राहिलं नाही. 4 वर्ष एकत्र राहिल्यानंतर यांनी थोडेसे संबंधात बदल करतो ना माणूस, ह्याला मधून अजून होकी कोल्याला कसं त्याला किती काही म्हणा, त्याला हुकी दिल्याशिवाय ते राहणार नाही. हा, ते हुकी देणारच. डुकर आहे डुक्कर, त्याला कसं तुम्ही रोज पेढं लाडू जिलाबी चांगलं सांभाळा, पण ते बारकं पोरगा हल्याला त्याला वास आला ना की ते पळालच बुवा तिकडं. सेम ह्या ज्या मानवाला माणसाचे शरीर आहे, त्याला ज्या इच्छा आहेत ना किंवा त्याचा जो स्वभाव आहे ना, तो माणूस तिथंच गेल्याशिवाय राहणारच नाही. शाला बी हुकी यायची कोल्यावानी. 4 दिवस जाईन, 5 दिवस जाईन, 6 दिवस जाईन, पण 7व्या दिवशी काय ना हा अनैसर्गिक करायचाच. त्या बाईच्या डोक्यात एक खटका बसला. म्हणली याला मला एवढा त्रास होतोय, काय माझं पोटलंय असं वर आलंय का काय, मी कुठं बी दोन्ही भांडे केली तरी ही होईन, पण शोका ऐकण्यासारखा नाही. ह्याचा सगळ्यात बेस्ट उपाय याला सोडून द्या. हा, असंच होतं यांना वाटतं. आणि शो मात्र तिच्यात इतका गुंतलेला, इतका म्हणजे जसं काय लग्नाची यायची, मग 7 फेरे घेतलेली, असं थोडंच असतं. ध्यानात ठेवा, महिलांनी ध्यानात ठेवायचं, पुरुषाला तुम्ही भले तो नवरा असू द्या, तो दीर असू द्या, तो ठोक्या असू द्या, कुणी असू द्या, पण पुरुषाचा एक कॉमन एक आजार असतो त्याच्या डोक्यात, त्यांनी ध्यानात ठेवायचं मुलींनी आणि महिलांनी. पुरुष हा असा व्यक्ती बनवलेला आहे पांडुरंगाने की पुरुष हा एखादी वस्तू मिळाल्यानंतर त्याच्यावर आधिपत्य गाजवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावर मालकी हक्क गाजवण्याचा प्रयत्न करतो, ही माझी प्रॉपर्टी आहे, त्याच्यावर बेकायदेशीर कब्जा करण्याचा प्रयत्न करतो, ध्यानात ठेवायचं. हा, दादागिरीची भाषा वापरतो, ए तू कुठं नाही जायचं, तू 10 वाजता उघडी होऊन माझ्याच बेडवर. ह्याला म्हणतात डॉमिनेटिंग पर्सन. मला सुद्धा इंग्रजी येतं कवा कवा. हा, तो अशा प्रकारची प्रवृत्ती असते त्याची, तो मालकी हक्क गाजवायला लागतो. ही माझी इजार पॅन्ट असल्यावर ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी असते त्या स्त्रीला समजायला लागतो, पण त्याच्यात काही तथ्य नसतं, कारण त्याला कुठलाही कायदेशीर आधार नसतो. हे फक्त दोन शरीराची गरज म्हणून एकत्र आलेले होते, लफड्यात होते, रंगारंगमध्ये होते. आता विषय काय झाला बघा, त्यात ह्युमन सायकोलॉजी पण याच्यामध्ये ध्यानात ठेवा की ते आता तुम्हाला माहिती आहे ना, बाईने ठरवलं की ठरवलं, तिचा विषय नाही, मग नो अपील, कोर्टाचं नाही चालत तर आपलं गाव चालायचं. हा, तिने ठरवलं की यांची जाऊन दे गाडी करायची आणि येऊन द्या गाडीसाठी एखादा ठोक्या बघू बुवा, ती काय बिगारायची थोडीच राहते. हां, नाही राय. तिने डोक्याला सुरुवात केली, कुठं काय मिळतंय का, मिळतंय का. हा, आकडा घेऊन फिरायला लागली अशी गोल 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 गोल, कुठे बी टाक, गोल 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 गोल, कुठे बी टाक. ह्या आकड्याच्या नादात तिला पाहिजे असा एक पुरुष मिळाला आणि त्याचं नाव आहे मरिआप्पा. आता हा मरिआप्पा माणूस समजून घ्या, हा मुळात 35 वर्षाचा आहे.
बघा, तिच्यापेक्षा वर्षा 2 वर्षांनीच मोठा. शिव होता 49चा, फरक असतो ना थोडा. दारूचा पहिला जो नवरा होता तो चिनप्पा, त्या दारूचा विषय तुम्हाला आता डोक्यात आला म्हणून क्लिअरच करून सांगतो. दारू जे पेतात ना त्यांच्यासाठी तो विषय फायद्याचा आहे असं मला वाटतं, म्हणून सांगायला हो मी सांगते, तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला माहीत असलं तरी मी सांगतोच. हां, काय सांगेल कधी कधीतरी, हे मी सोडून दिले. आता काय असेल ते लगेच क्लिअर करून टाकायचं. अनेक प्रकारचे दारू आहेत. वाईन, दारूचे प्रकार सांगतो. वाईन असते, होडका असतो, व्हिस्की असती, रम असती, जिन असती, बियर असती, लय असं ब्रँडी असते. हे सगळे प्रकार आहेत, पण प्रत्येकीचा गुणधर्म वेगळा आहे, ध्यानात ठेवा. तुम्हाला 2-3 आता समाजात जे प्रचलित आहेत, भले ते अंधश्रद्धा असतील, पण तुम्हाला सांगतो त्याच्यात काही ती 2-3 प्रकारच्या दारू असे आहेत की त्याची तुमची त्यामुळं तुमची शारीरिक क्षमताच कमी होऊन जाणार. हां, उठणारच नाही बुवा. हां, ह्या दारूंचे नावं: देशी टँगो बिंगो, 2 नंबरला जिन, 3 नंबरला वडका सावध. काही ब्रँड असं आहेत बुवा की त्याच्यामुळं क्षमता वाढते, पण त्याचे लिमिट किती आहे माहिती आहे का? 24 तासातून 90 ml. बघा, त्याची क्षमता वाढते. असे सुद्धा आहेत. एक लोकांच्यातला समज सांगतो तुम्हाला काय विषय. तो ब्रँड पण आता असं फार कमी प्रमाणात मिळतो, त्याचं नाव आहे बॅक पायपर. हां, हे कुठलं घेत होते हे नाही सांगता यायचं, पण त्या चर्चा आहे ते तुम्हाला सांगतो. अजून एक आतली गोष्ट सांगतो, निघाला विषय दारूचा म्हणून, म्हणजे लोक प्याराला कमीत कमी कळेल की बाबा 100 जरी वाढले तरी 300त आपण काय पितोय. जो ब्रँड मार्केटला सगळ्यात जास्त खपतो 180 mlचा व्हिस्कीचा, ते 2 ब्रँड, त्या 2 ब्रँडचं 80% डुप्लिकेशन आहे, द्या लक्षात घ्या. नकली केमिकलपासून बनवलेली जी तुमचं लिव्हर खराब करून टाकणार. 80% तुम्हाला लय बा नाही पेलं तर मारणारच आहे बुवा, अशा परिस्थितीत तुम्ही असला ना, जो पॉप्युलर ब्रँड आहे ना तो कधी घ्यायचा नाही. तो भले वाईन शॉपमधून नाही, कुठून नाही, कुठून नाही, बारमधून नाही, कुठून नाही. का हे जग असं आहे, ज्याचं जास्त सेलिंग आहे ना तिथं त्याचं डुप्लिकेशन आहे. हप्ता हे सगळे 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 ओके चालू आहे. डायरेक्ट खेळ कोणाशी आहे माहिती आहे का? तुमच्या हृदयाशी आहे, तुमच्या किडनीशी आहे, तुमच्या लिव्हरशी आहे. हां, जी प्रक्रिया तुम्हाला लेकराबाळातून प्रपंचातून उठवेल, इतकं सावध राहून जगायचं नाही तर तुमचं काही खरं नाही, तुम्हाला सांगतो. हां, काही नाही, सेम टू सेम सेंट.
पेढा आहे ना पेढा, तो पेढासुद्धा मैद्याचा बनवता येतो. बोला आता ओरिजिनल दूध आटवून खावा असं त्याचा पेढा असतो ना, बरोबर ना? तर तो सुद्धा मैद्याचा बनवता येतो, मैद्याचा. आणि सेंट मारायचा कशाचा, सेंट निघाला त्याचा खाव्यासारखा वास येणारा. एवढी दुनिया पुढे गेली. असं पनीर डुप्लिकेट बनवता येते. त्याच्यामुळे ह्या डुप्लिकेशनपासून सावध राहा, अशी माझ्या हात जोडून विनंती. आता आपल्या स्टोरी जायला हरकत नाही, ती मला सवयीचे म्हणजे चांगली वाईट म्हणा, मध्ये आधी जरा आतमध्ये माहिती द्यायची असं. हा जो चिनाप्पा आहे याला सोडून ह्या मीनाक्षीनी नवीन हॉटेलवाला धरला आहे आणि त्याचं नाव आहे मरिअप्पा. हा मरिअप्पा ते एक वैशिष्ट्य आहे, तो बारका हॉटेल चालक आहे, मोठं नाही. बारकं म्हणजे कसं, तुम्ही कधी जर फिरण्याचा योग आला केरला, आंध्रा, तामिळनाडू, हा तो साऊथ म्हणतो आपण त्याला, त्या ठिकाणी चिकन असतं, भात असतो, व्हेजमध्ये बट्ट्याची भाजी असते, कसे काही बी असं पातळ पातळ भला मोठा बाट, हिरवी पत्रावळी घेतात, त्याच्यात भरपूर बाट टाकतात, ती भाजी टाकतात. आपण बोब्या खातो का लहानपणी, त्या बोब्या, त्यातल्या 5-6 बोब्या टाकायच्या, 50 रुपयात किती चांगलं भात द्यायचं. सांबर असतं, सांबर लय आंबाट ढवणं असतं, त्याच्यामध्ये चिचा बिचा लय टाकतात, लिंबू पिळतात, तसं त्यांना आवडतं बुवा. हा किती बी खा 50 रुपये, आज ते सिस्टीम आहे. ती हॉटेल चालवायचं ते शिला तर ते गेले बुवा. अरे म्हणलं इथं जमण्यासारखं आहे आपलं. तो बी काय बिचारा बिगर लागणार होता, कारण त्याला काय मागं पुढं कोण नव्हतं. ती म्हणला जुळण का, शी म्हणली जुळण बुवा. हा त्याला काय गोड बोलायला लागा, तुम्हाला सांग, जिथं मध्ये तिथं माशी येते, जिथं गुळ आहे तिथं मुंगळा येतोच. ती नैसर्गिक प्रक्रिया आहे. नजरेची भाषा नजरेला कळती, बाईलेच गोठाळती, खायला येते इथं गोड गोड बोलती, भांडी धुवून देते देऊ का म्हणते, हा म्हणतो दे बुवा. चिकटली काय त्याला. यांचा रंगारंग चालू झाला आता. तिला काय नवीन होतं म्हणजे एखादी बाईला समजा तिने जास्त पुरुष जर हे केला असत्या, आता आमच्याच परिचयातली किंवा पंचक्रोशीतली धरून चला, एक आठवलं म्हणून सांगतो, एक बाई धंदा करायची, आता म्हातारी झाली, पण अशी खाजगीत बोलताना हे बोलताना ती फटकुनी बोलायची काही बी बरं का. तर तिचं ते तिला नेणाराची किंवा तिचं कस्टमर हे फार विचित्र होतं. आम्ही बघायचं सगळं. बारावी सोडलेली काही बिगर लग्नाची, पण या अशी हाताबाहेर गेलेली पोरं गपचिप सिगरेट वाढणारी, हे पण तिला घेऊन जायची. आणि एखादा पांढरा डागला घालून फिरणारा पुढारी असन 60-65चा, ते बी घेऊन जायचा.
आणि मग तिला जर म्हणलं ना, अरे ते कसं काय मॅनेजमेंट होतं की पोरा स्वरावाने बी एवढा मोठा माणूस बी. तिचा शब्द फार महत्त्वाचा होता. ती काय म्हणायची, पोरासोरांचं काम नाही, मोठ्याचं हुशार राहत्यात लई ती दमाट राहत्यात, हा कोणी बी त्यांचा नाद करायचा नाही. ही तिची चॉईस झाली. पण त्यातून आपण काय घ्यायचं की कुठल्याही स्त्रीला ज्याचं टायमिंग जास्त आहे ती व्यक्ती आवडते, ही डोक्यात ठेवायचं. टायमिंग स्लो, शांत, दसमुसळेपणा इथं चालत नाही. आता परत स्टोरी जायला हरकत नाही. शा जो मरियप्पा होता हॉटेलवाला, ती सरळ मार्गी होतं. त्याने काही हिस्ट्री जाणून घेतली नाही, पण ते म्हणले मी मोकळीची बुवा. हां, पहिलं काय तिने सांगितलं नाही. म्हणलं हे बघ, मला आपलं हाय जुळलं आहे सगळं चांगलं, पण मला काही असलं संबंध ठेवायचं नाही काय नाही, पण मी कायदेशीर तुझ्याशी लग्न करतो किंवा मंदिरात आपण लग्न करू, तू बायको म्हणून राहा, माझ्या मुलांची आई हो, मला काय असं लय वाईट नाही. म्हणजे त्याचा विचार चांगलाच होता. बाईने पटलं तिला बी, म्हणले आता इकडं तिकडं दोन सोडल्यात, ही सोडले, ही बी जरा टायमिंगला बरं आहे, काय हरकत आहे, कुठंतरी थांबायला पाहिजे आता. शेवटी कसं आहे, चेहऱ्यावरची निळ आहे ना, ही 40 नंतर कमी होते. निळ म्हणजे एक वेगळा काय म्हणतात त्याला, तेज म्हणा काय म्हणा, वार्धक्याची जाणीव झाली, चेहऱ्या सुरकुत्या पडायला लागल्या की तारुण्य जितक्या एखाद्या स्त्रीचं चांगलं असतं ना, तितकंच वार्धक्य खराब असतं. हां, कधी विचार केला का बुधवार पेठेत एवढ्या महिला आहेत, लोक फक्त चमडीके देवाने ते तारुण्य, ते तेज, ती चमक पाहून जात्यात, पण तेच जर 50 नंतर अत्यंत दुःखद आणि अत्यंत भयानक अंत असतो त्या स्त्रियांचा. त्यातल्या बऱ्याचशा ते एड्सनी जात्यात, ध्यानात ठेवा. हां, आता शासकीय योजना किंवा काही पथकं किंवा काही स्वयंसेवी संघटना हे सुद्धा माझ्या संपर्कात आहे, त्यांचं चेकिंग असतं सारखं. जी पॉझिटिव्ह सापडली तिला वेगळी औषधं. आणि आपली काय करतात, दारू पिणार, ते डायव्हर बिवर झालं, हे लोक जे जातात ते UP Bihari, योग्य खबरदारी नाही, काळजी नाही, कंडोम नाही, अख्खं जीवन बरबाद होऊन जातं. कवट्या राहतात, कवट्या डोळे खोल खोल जातात, इतकं भयानक एड्स. कोण म्हणते एड्स गेला, एड्स आहे अजून भयानक आहे. म्हणजे स्वतःच्या मनावर कंट्रोल असणं किती गरजेचं आहे बघा. ती पोरण जोडीदारण झाटण दुनिया काय याच्या भानगडीत पडू नका. हा, स्वतःचं जीवन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आईबापाला फसवू नका. आता बऱ्याच अशी ठिकाणी पद्धत आहे, एकच मुलगा होऊन देतात आणि ती जर अवलाद बिघड झाली तर त्यांचं ती 10 वर्ष लवकर मारतात आईबाप. ही पोरगं जर असं अवलाद निघाली तर, किंवा त्याला फसवलं जोडीदारांनी तर अवघड आहे. हा जो म्हणलं लग्न करतो बा तो या संग मरियप्पा आणि मीनाक्षी खट जुळला, मग तिला बी गोड लागला. हे 2-3 महिने ज्यांचे जे संबंध होते ते हॉटेल चालवायचे, ह्या देवाला जा त्या देवाला जा जायचे ते, हे त्यांच्या आयुष्यातली सुखी क्षण.
पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. जो चिनाप्पा त्यांनी तो कॅब ड्रायव्हर सोडून दिला होता, त्याच्या डोक्यात फिट होता की ही मला दिसली पाहिजे. हा शोधात होता तिच्या, कुठं दिसती का, कुठं दिसती का. ती योगायोगाने त्याला ती दिसली, ह्या मरियप्पाबरोबर दिसली आणि मंदिरात दिसली. कॅबने आलते ती बी दर्शनासाठी. याची तळपायाच्या आग मस्ताला गेली. कारण पुरुष हा जो 4 वर्ष ज्या स्त्रीबरोबर राहिला आहे तो तिच्यावर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतो, ध्यानात ठेवा. हा, तसं पाहिलं तर काही संबंध नव्हता त्यांचा. बाईच्या मनात आलं ना तू नको, तू नवरा का असा ना, कायदा तिच्या बाजूने नकोच. हा, बाई बोले आणि जग चाले, अशी परिस्थिती हाय आता म्हणून सांगतोय तुम्हाला. हिने त्याची टुपच पिटली भाऊ, म्हणला मी राहीन नाही तर ही राहीन. हा, हिला सुट्टीच नाही म्हणला. आता 5 लिटरचं कॅन विकत घेतलं आणि त्याच्यात 5 लिटर पेट्रोल भरून आले. याच्याकडे स्वतःची कॅब होती. आणलं, वेट अँड वॉचमध्ये राहिली. ती जशी उतरून आली, त्यांच्या गाडीमध्ये पुढं कॅब चालक होता एक, पाठीमागं दोघंजण बसली. बसली की हा पाटकून जवळ गेला. दरवाजे त्या काचा असत्या त्या खालीच होत्या. जाखान उघडून सुरुवात जी केली म्हणतात त्या कॅब चालकाची पाठण भिजली अशी गार गार अख्खी. हिच्या वास हिसाळलं की तिचं तोंडापासून खाली इकडे बिंबीपर्यंत पार वगुळच बा. त्या पेट्रोल आहे ती, चरत पळत पेट्रोल त्या गड्यावर बी टाकलं त्यांनी. पेट्रोल टाकतोय म्हणल्यावर त्यांचा लगेच मेंदू जागा झाला. अर म्हणला हा काडी ओढायच्या आत पळा बुवा. पटापटा नाही दरवाजा उघडलं. याच्याच बाजूने ती मीनाक्षी बसली होती. पलीकड तो ठोक्या होता नवीन आणि हा ठोक्या नंबर 1 हा पेट्रोल होतीत होता. कॅब चालक म्हणला चायला हप्ता भरायला माग मी ना आता ह्याच्या फुकट मरतोय काय यांच्या मॅटरमध्ये. दरवाजे उघडून तिघांनी 3 बाजूला पळायला सुरुवात केली. हा पेट्रोल घेऊन यांनी काढायची पेटी घेतली, ती 2 दिली सोडून आणि हिच्या मागं पळायला लागला. गाठले. आता ती लुगडं हा प्रकार असा असतो, साडी आणि ती परकर राहत अशा लांब डाखा टाकायत नाही, तिला काय ती गोठाळेवानी ती पडली असन किंवा काय. यांनी जाऊन काडी ओढली बाबा. सगळी लोकं आणले आली, ती इजावली बाई. 65-63% बाई वाजली पुढून सगळी अख्खी. हा पेट्रोल आहे ती 63% बाजल्यावर लोकांनी मग आता व्हिडिओ बिडिओ त्याचं काढलं, कॅबचा नंबर बिंबर. 2 तासात तिथून 1-2 किलोमीटर बी नाव जाऊन नाही जाऊन दिला. पोलिसांनी लगेच उचलला त्याला. हा, म्हणलं त्यांनी कबूल केला गोष्टी. 3 ते 4 दिवस, 4 दिवस साधारण त्यांनी मृत्यूची झुंज दिली. आणि बाजण्याचा प्रकार असा आहे, साधारण 45%च्या पुढे जर कुणी बी बाजलं जगत नाही, ध्यानात ठेवा. साफ्टिंग तयार होतं, आतमध्ये पॉयझन तयार होतं, ते रक्तात मिसळतं, डॉक्टरी प्रयत्न करतात. त्यामुळं माणसाने कधीही पेटून घेऊन मरू नये, भयंकर वेदना. हा काही सोपं गोष्ट आहे का ती. ही गेली बा, गेली की त्याचा खुनाचा गुन्हा दाखल केला. त्यांनी सगळी स्टोरी रितसर घडलेली मी तुम्हाला जे सांगितले त्यांनी रितसर ऑन the record police स्टेशनला तो विषय लिहून दिला. अशा प्रकारे एक आत गेला, तो हॉटेलवाला मात्र बिचारा आपला परत भात सांबार ओके रिपोर्ट. हा, त्याच्यामुळं अनैतिक संबंधाचा शेवट हा असाच होतो, असाच होतो आणि फक्त असाच होतो, मृत्यू किंवा जेल. रामकृष्ण हरिमाऊली.